आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या आणि तुरुंगवास भोगणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा आणि संघ, जनसंघ आणि भारतीय जनता पार्टीसाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्ते आणि त्यांच्या परिवाराचा सन्मान सोहळा नुकताच कोपरगावात पार पडला. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात संपूर्ण देशभरात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या आणि तुरुंगवास भोगणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा तसेच संघ, जनसंघ आणि भाजप पार्टीसाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्ते आणि त्यांच्या परिवारांचा सन्मान सोहळा भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय कोपरगाव आणि स्वर्गीय खासदार सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठान यांच्या वतीनं व्यापारी धर्मशाळा या ठिकाणी संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात विधान परिषदेचे माजी उपसभापती माजी खासदार सूर्यभानजी वहाडणे यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करून करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी केलं. याप्रसंगी माजी खासदार स्वर्गीय सूर्यभान वहाडणे यांच्यासह भाजपसाठी देशासाठी आयुष्य पणाला लावणाऱ्या कार्यकर्त्यांच्या आठवणी सांगताना ते भावूक झाले होते.
त्यावेळेस सरकारने केली, त्याच्या विरोधामध्ये आंदोलन करून या जिल्ह्यामध्ये शेकडो कार्यकर्ते, शेकडो स्वयंसेवक जेलमध्ये गेले. आणि बर्दे कुटुंबामध्ये तीन जण जेलमध्ये, वाढण्याच्या परिवारामध्ये तीन जण जेलमध्ये. सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य कार्यकर्ता जो संघाच्या विचारावर ठेवून, विचारावर श्रद्धा ठेवून, निष्ठा ठेवून काम करतो, असे सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. कुठलाही पद आम्ही यांना देऊ शकलेलो नाही. त्याउलट या ठिकाणी जे जमलेले जे सगळेजण आहेत त्यांच्यामुळंच स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे नामदार पदावर पोहोचले, स्वर्गीय भीमराव नाना खासदार झाले, प्राध्यापक ना स फरांदे या राज्याचे सभापती झाले. माझ्यासारखा एक फाटका सामान्य कार्यकर्ता किंवा तुमच्या आशीर्वादामुळं या कोपरगाव शहराचा नगराध्यक्ष झाला. सर्व आर्थिक सत्ता विरोधामध्ये असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी अतिशय उपेक्षा सहन करून, हा अपेक्षा सहन करून पक्षाचं काम वाढवलं. केवळ कष्ट, उपेक्षा. त्या काळामध्ये संघवाल्यांना हाफ चड्डीवाले म्हणून हिणवलं जायचं, पण कुणीही कधी हातपाय काढले नाही. ज्यावेळेस आमचे वडील जेलमध्ये होते त्यावेळेस या बडवे बंधूंच्या आईनं आम्हाला.
यावेळी आणीबाणीविरोधात लढलेल्या लोकतंत्र सेनानी आणि त्यांच्या परिवाराचा, त्यासह संघ जनसंघ भाजपसाठी आयुष्य वेचणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा सन्मान सोहळ्याची सुरुवात राज्यात प्रथमच कोपरगावपासून करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोगत व्यक्त केला.
मी म्हटल्याप्रमाणे एक समर्पित अशा प्रकारचं आपलं सर्वस्व या चळवळीमध्ये झोकून दिलं होतं. आज बहुतांशी आहेत नाही, आज त्यांचे नातलग या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण त्यांचा आता गौरव करतोय. मी नम्रपूर्वक त्या सर्वांना मी अभिवादन करतो. पन्नास वर्षापूर्वी आपण संघर्ष करून देशाचं संविधान वाचवण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केला आणि या लढ्याला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्यानिमित्तानं मी खरं तर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की आपल्या या सर्व सेनानींची आठवण ठेवून त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम देशामध्ये मला वाटतं पहिलं राज्य आपलं त्यांनी सुरू केलेलं आहे. आज या लढ्यातील स्वर्गीय सूर्यभान पाटील वाढणे यांच्यासारखे लढवय्ये योद्धे आज आपल्या आपल्यामध्ये उपस्थित नाही. ज्यांनी संघर्ष केला, काही वयोवृद्ध माणसं आपल्यामध्ये आहे या ठिकाणी आहेत. आज खरं त्यांना सन्मानपत्र देताना माझ्याहून भरून आलं होतं की एक निरपेक्ष निस्वार्थी भावनेने या लोकांनी आपल्या कुटुंबाची वाता झाली तरी पर्वा केली नाही, परंतु तत्वाशी कधी तडजोड केली नाही. मला वाटतं अशा लोकांचा स्मरण करण्याचा दिवस आहे, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. आज आपला देश विचाराच्या आधारावर विश्वगुरू बनण्याच्या तयारीत आहे आणि या यशाचा पाया आपल्यासारख्या लोकतंत्र मांडणाऱ्यांनी, सेनानींनी या ठिकाणी तो घातला आणि त्यामुळेच आज देशाचं लोकशाहीचं मंदिर हे अतिशय समर्थपणे आणि ताटमानाने या ठिकाणी उभा आहे, याचा गौरव आपल्या प्रत्येकाला आहे.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टी कोपरगाव तालुक्याचे माजी अध्यक्ष वाल्मिक भोकरे होते, तर भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, राष्ट्रीय दूध विकास बोर्डाचे संचालक राजेश परजणे, भारतीय दूरसंचार निगमचे संचालक रविकाका बोरावके आदींसह मान्यवर हजर होते. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, भाजप उपजिल्हा प्रमुख विनायक गायकवाड, सुभाष दवंगे, चेतन खुबानी, योगेश वाणी, ॲडव्होकेट जयंत जोशी, नामदेव जाधव, हरिभाऊ लोहकणे, संजय कांबळे, वसंत जाधव, रमेश कांगुने, सतीश कृष्णानी, प्रभाकर वाणी, सोमनाथ चांदगुडे, कैलास खैरे आदींसह भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय कोपरगाव आणि स्वर्गीय खासदार सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठानचे सदस्य, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.